नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मूग मटकीपासून हेल्दी अशी रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील अशी ही आपली आज रेसिपी तयार होणार आहे. इथे एक वाटी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि एकच वाटी मूग घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या. आता मिक्सरचं भांडं घेऊन आपण सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग, मटकी, हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता, 1 चमचा जिरे, पाव वाटी पाणी टाकून आपण मिक्सरला एकदम बारीक असं करून घेणार आहोत. मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने पचनासाठी चांगले असतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, शरीराला आवश्यक एवढी पोषक तत्वे पुरवतात. तसेच मोड आलेल्या या कडधान्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊन आपण हे तयार केलेलं वाटण गव्हाच्या पिठामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, आपण सुरुवातीला वाटणामध्ये हिरवी मिरची टाकली होती, मी त्याच बेताने इथं अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ, भरपूर सारी कोथिंबीर टाकून सुरुवातीला आपण पाणी न घालता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित असं एकजीव झाल्यावर आपल्याला इथं पाण्याचा अंदाज येईल. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे चपातीला जसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी लगेचच पोळपाट घेणार आहे. पोळपाट लाटणं घेऊन हाताला सुक्कं पीठ लावून त्यातला एक गोळा आपण काढून घेऊया. पराठ्याच्या पिठाला आपण सुक्कं पीठ लावून हा पराठा लाटून घेणार आहोत.
आपला पराठा लाटून झाला की गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला आपण थोडं तेल लावून घेऊया आणि लगेचच हा पराठा आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. मोड आलेल्या कडधान्यामध्ये व्हिटॅमिन्स बी, सी, ई किंवा बद्धकोष्ठता कमी करणे, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियमचं, तसेच वजन कमी करणे, कॅलरीज कमी करणे, रक्तातील साखर नियंत्रित ठेवणे, भरपूर सारे आपले कडधान्याचे फायदे असतात. तुम्ही हा पराठा एकदम हेल्दी असा हा पराठा मुलांना नक्की करून खाऊ घाला. दोन्ही बाजूनी छान असा हा क्रिस्पी भाजून झाला की आपण हा पराठा काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी मोड आलेल्या मूग मटकीपासनं आपण हा हेल्दी असा पराठा तयार केलेला आहे. हा आपण कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकतो.